नमस्कार, आपण पाहताय दुपारच्या बातम्या. मी ज्ञानदा कदम. सुरुवातीला बातमी दिघ्यात नाही. दिघ्यातील मोरेश्वर इमारत सील करून रहिवाशांना बाहेर काढल्यानंतर आता पांडुरंग इमारत सील करण्याची कारवाई सुद्धा सुरू झालेली आहे. कोर्टाच्या आदेशानंतर ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. जेव्हा आधीची इमारत सील झाली, म्हणजे मोरेश्वर इमारत सील झाली, तेव्हा लोकांनी काही काळ रेल्वे रोको करण्याचाही प्रयत्न केलेला होता. विनायक पाटील आपल्यासोबत आहेत. विनायक, कारवाईची काय स्थिती दिघ्यामधल्या?
मोरेश्वर अपार्टमेंट आता सील केलेले आहे, याला तीव्र विरोध होताना दिसत होता. त्याचबरोबर आता पांडुरंग अपार्टमेंट आहे ते सुद्धा सील करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी नागरिक ज्या इमारतीमध्ये राहतात त्यांना खाली उतरवण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे, मात्र नागरिकांकडून ऐकलं जात नाहीये. विशेष म्हणजे या ठिकाणी काही महिलांनी जो आतमध्ये जाणारा जो प्रवेशद्वार आहे, जे गेट आहे ते गेट पकडून झालेलं आहे. तर दोन महिलांनी आपल्या अंगावरती रॉकेल सुद्धा ओतून घेतलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी विरोध प्रखर होताना दिसतोय पोलिसांना. मात्र सध्या पोलीस आहेत ते या घटनेत दोन महिलांनी आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेतल्यानंतर थोडा काळ पोलीस थांबलेले आहेत, त्यांना जबरदस्ती करत नाहीये. त्यामुळे आज तरी सध्या तरी ही प्रोसेस चालू आहे, इमारतीला खाली करण्यात येणार आहे. मात्र सध्या या ठिकाणी जो आक्रमक पवित्रा महिलांनी घेतलेला आहे त्यामुळे सध्या पोलीस थांबलेले आहेत, बघ्याच्या भूमिकेमध्ये राहिलेले आहेत. त्यामुळे अजून थोडा काळानंतर, अजून थोड्या वेळानंतर आहे ती परत एकदा पांडुरंग इमारतीवरती जी कारवाई आहे सील करण्याची ती सुरू करण्यात येणार आहे. ज्ञानदा.
विनायक, त्याचबरोबर या दोन इमारतींवरतीच ही कारवाई होणार आहे का आणखी काही इमारती आहेत ज्यांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत त्यांच्यावरही कारवाई होण्याची शक्यता आहे का?
हो, याच्यामध्ये एकूण 7 इमारतीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये 7 इमारतीपैकी 3 इमारती आहेत त्या MIDCच्या अखत्यारीतल्या येतात, त्यांच्या जागेवरती आहेत. त्याचबरोबर ज्या इतर 4 इमारती आहेत त्या सिडकोच्या जागेवरती येतात. त्यामुळे आज आहे ती 2 इमारतीवरती कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर उद्या एका इमारतीवरती कारवाई करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर 16 तारखेला ज्या 4 इमारती राहतात ज्या सिडकोच्या ताब्यातल्या आहेत त्यांच्यावरती 16 फेब्रुवारीला कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आता ही टप्प्याटप्प्याने आहे ती कारवाई सुरू होणार आहे. आज 2 इमारतीवरती ही कारवाई करण्यात येणार आहे आणि उरलेल्या ज्या 5 इमारती आहेत त्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणार आहे. त्यामुळे आता गेल्या 1.5 वर्षापासून हा जो दिघ्याचा प्रश्न आहे तो कायम या ठिकाणी चिघळत राहिलेला आहे. याच्यावरती अधिवेशनामध्ये सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून ठोस आश्वासन देण्यात आलं होतं.
निश्चितपणे
कोर्टासमोर आपली बाजू तशा प्रकारची मांडू असं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्यापर्यंत तसं कोणतंही पाऊल राज्य शासनाच्या माध्यमातून उचललेलं दिसत नाहीये. त्यामुळे अखेर कोर्टाच्या आदेशानंतर आता
नक्कीच, आणि म्हणूनच आज कुठेतरी लोकांचा उद्रेक पाहायला मिळतोय. दरम्यान खरं तर विनायक, दिघ्यातील या कारवाई विरोधात ठाणे कळवा दरम्यान सुरू करण्यात आलेलं रेल आंदोलन, रेल रोको आंदोलन हे मागे घेण्यात आलेलं आहे. ट्रान्स हार्बर आणि मध्य रेल्वे मार्गावरती हा रेल रोको करण्यात आलेला होता. विनायक, या संदर्भातली काय माहिती? रेल्वेची वाहतूक आता सुरळीत सुरू आहे का?
हो, आता सध्या आहे ती रेल्वेची वाहतूक सुरळीत सुरू आहे. ठाणे वाशी या मार्गावरती आंदोलन करण्यात आलं होतं. या ठिकाणी रहिवासी आहेत ते पांडुरंग इमारतीमध्ये आणि मोरेश्वर इमारतीमध्ये रहिवाशांना या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवरती जाऊन आंदोलन केलं होतं. मात्र त्यानंतर पोलिसांनी आहे ते आंदोलन करताना त्या रेल्वे ट्रॅकवरून रेल्वे पटरीवरून हटवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आंदोलन सुरू असताना ठाण्याला जाणारी जी मालगाडी आहे ती मालगाडी रोखून धरण्यात आली होती, त्या ठिकाणी थांबवण्यात आली होती. मात्र त्यानंतर रहिवाशांना पटरीवरून काढल्यानंतर आता सध्या आहे ती ठाणा वाशी रेल्वे मार्ग आहे तो सुरळीत सुरू आहे. ज्ञानदा.
विनायक, धन्यवाद. ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू.